नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयाला सुरुवात करणार आहोत. मला सांगा, आता सध्या थंडीचे दिवस आहेत की नाही, आणि आपल्याला खूप थंडी वाजते, संध्याकाळी झोपताना आपला उबदार असं काहीतरी पांघरून पाहिजे. आता हे कोणकोणती पांघरुणं वापरतो उबदारपणा येण्यासाठी? कोण फक्त हातवरती करा. हा, सांग तू.
ब्लँकेट.
ब्लँकेट, छान. आणखी कोण सांगेल? हा, पाठीमागे सांग तू.
चादर.
चादर वापरतो. आणखी कोण सांगेल इकडे? हा, सांग. बेडशीट सुद्धा वापरतो. आणखी?
गोधडी.
गोधडी सुद्धा वापरतो. छान. आता छान, जवळजवळ सगळ्यांच्याकडेच गोधड्या आहेत. तर आज अशाच म्हणजे उबदारपणा येण्यासाठी आपण काय काय वापरतो? गोधडी वापरतो. तर आज अशाच आशयाची आपण एक गोधडी नावाची कविता अभ्यासणार आहोत. डॉक्टर कैलास दौंड यांची गोधडी ही कविता अभ्यासणार आहोत. आपण गोधडी नेमकी कशी बनवली जायची आणि त्याच्यात नेमकं काय काय असलं जायचं हे तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवणार आहोत. ही आहे अशी गोधडी. लक्षात का?
हो.
अगदी जवळून जर बघितलात आणि उलट्या बाजून किंवा जवळ जर बघितलात, म्हणजे धागे धागे किती जवळजवळ आहेत बघा. हे दिसते का तुम्हाला? अगदी जवळ जर घेतलात तर त्याला वेगवेगळे कापड लावले आहेत आणि याची उलटी जर बाजू बघितली तर एक त्याला एकच अखंड कापड लावलेलं असणार आणि त्याचे धागे इतके जवळ असणार आहेत. आणि ही चक्क हाताने शिवली जायची. कशानं? हाताने शिवली जायची. तुम्ही इकडे बघता, या बाजूला अगदी सुंदर असा काठ आहे आणि इकडे या बाजूला बघता गोंडा सुद्धा लावलेला आहे आकर्षक दिसण्यासाठी दोन्ही बाजूला इकडे, आणि इकडे काठ आहे आणि मध्ये मध्ये वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळे कापड लावले आपल्याला दिसत आहे, जेणेकरून आकर्षक आणि जाडच्या जाड असे ही तुम्ही बघताय. तुम्ही हातात घेऊन सुद्धा बघू शकता किती जाड आहे. जाड आहे की नाही?
होय होय.
एक वेगळा अनुभव येतोय आणि जाड सुद्धा असे आपल्याला आहे. तुम्ही आणखीन बघू शकताय कसे आहे बघा, हात लावून बघा.
होय.
जाड आहे ना?
होय होय.
खूप जाड अशी आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असणार की ही हातानं कशा पद्धतीने शिवली जात होती. तर त्यावेळच्या आजीबाई किंवा आपली आई असेल तर त्यावेळी काय करायची, सगळे जे जुने कपडे आहेत ते जुने कपडे योग्य अशा ठिकाणी काय केले जायचे, लावले जायचे आणि हाताने ही शिवली जायची. एक एक दोन दोन महिने लागून ही हातानं गोधडी शिवली जायची. त्याचं वैशिष्ट्य आणखीन असं की आपल्याला दिलेले जे कपडे आहेत किंवा आपले जे आठवणीनं दिलेले मामाने दिलेले कपडे असतील किंवा आईला मामाने दिलेली साडी असेल, ही साडी किंवा वडिलांचं धोतर असेल, हे सगळं धोतर किंवा कपडे याच्यामध्ये वापरलं जायचं. त्यामुळे एक माया, एक वेगळा ओलावा, मायेचा ओलावा या गोधडीमध्ये असायचा. आता ती मला वाटतं अलीकडे हरवत चाललेली काय. आपण आता सगळे उलनचे आणि लोकरचे पांघरणं वापरतो. त्यामुळे गोधडी किती महत्वाची आहे याच्यात आई वडिलांच्या कष्टाची जाणीव या गोधडीमध्ये असते. आणि त्यामुळे आता ही गोधडी आपल्याला पाहायला मिळत नाही. आता हे मुलांना आपण हे दाखवतोय, पण अशा प्रकारच्या गोधड्या पूर्वी असायच्या. आता गोधडी म्हणजे काय, किंवा तुम्हाला काही शंका आहे का कोणाला? सांग.
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
ही गोधडी आता आपण यूज करत आहे, मग पहिला ही गोधडी कशी बनत होते?
छान. म्हणजे पूर्वी ह्या गोधडी कोण बनवायचं आणि कसे बनवायच्या? आपल्याकडे जुने जे कपडे होते ते जुने कपडे टाकण्याऐवजी त्याच्यापासून छानशी उबदार अशी काय केली जायची, गोधडी बनवायची. मग त्याच्यात आईची साडी असेल, वडिलांचे कपडे असतील, आपल्याला मामाने दिलेले कपडे असतील, आपले आवडते काही कपडे होते, ते सगळे कपडे फाटलेले किंवा अगदी चांगले सुद्धा याच्यामध्ये वापरले जायचे. आणि याच्यात सगळ्या आपल्याला या गोधडीमध्ये जेव्हा जेव्हा आपण ही गोधडी पांघरून म्हणून अंगावर घेईल तेव्हा तेव्हा तो आपल्याला शर्ट आठवणार, ती आपल्याला साडी आठवणार आणि एक वेगळी आठवण या गोधडीमध्ये आपली असणार आहे. एक वैशिष्ट्य. आणखी कोणाला शंका?
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. एक गोधडीमध्ये जे कापड आहे ते कोणते?
हा, गोधडी म्हणजे जी कापड आहे ही कापडं नेहमी आपण जुने जे आपले आपले कपडे आहेत ते कपडे आपण वापरतो याच्यामध्ये, आणि ती फाटलेले असतील किंवा वापरण्यायोग्य असतील तर ते सगळे कपडे याच्यामध्ये आपण वापरत होतो. जेणेकरून जेव्हा जेव्हा आपण याच्याकडे बघेल गोधडीकडे तेव्हा तेव्हा ते आपल्या आठवणी आपल्याला आठवत असणार. म्हणून अशा या गोधडीला अतिशय खूप महत्वाचं स्थान आणि आपल्या सगळ्या आठवणींमध्ये ही गोधडी आपल्याला आठवत राहते. चला, नेक्स्ट. गोधडी हा खरं तर चिंध्यांचा बुचका नसतो. याच्यामध्ये आपले वापरलेले जे जुने कपडे आहेत, विशेषतः आपल्या आईची साडी असेल मामानं दिलेली, वडिलांचं धोतर असेल किंवा मामानं आपल्याला दिलेले कपडे असतील किंवा वडिलांनी आपल्यासाठी आणलेले कपडे असतील, हे इतके काही आवडते आपल्याला कपडे असतात की आपण ते फाटेपर्यंत वापरतो. पण ते फाटेपर्यंत वापरल्यानंतर ते टाकून.